कॉलेजमधून आपले शिक्षण झालेलं आहे. त्या संगमेश्वर कॉलेजचे ऋण आमच्या घराण्याशी संबंध आहे. त्यामुळं त्या संस्थेतर्फे मी तिथला एक सदस्य म्हणून आपले मी शुभेच्छा देतो व संगमेश्वर कॉलेज चेअरमन सन्मान्य धर्मराज काळाजी साहेबांना विनंती करतो की त्यांचा येणाऱ्या आता वार्षिक याच्यामध्ये आपला सन्मान करावा, जेणेकरून संगमेश्वर कॉलेजचं नाव तुम्ही अख्ख्या भारतात केलेलं आहे, तेच आदर्श पुढील विद्यार्थी करावं. मी साठी त्यांना विनंती करणार आहे. त्यावेळेस आपण आपला वेळ द्यावा, कारण तुम्ही जेव्हा जाहीर झाल्यावर आपल्याला तुम्हाला सुट्ट्या मिळत नसतात असं मला तर माहीत आहे. त्या अगोदर आपण जिथे जाण्याच्या अगोदर आपल्याला आम्हाला वेळ सांगावा. मी संगमेश्वर कॉलेजकडून आपला सन्मान एवढ्यासाठी करण्यासाठी सांगतो, तिथे 10,000 ते 12,000 विद्यार्थी आपले आदर्श घेतील व संगमेश्वर कॉलेजचं नाव आपण आप्पासाहेब काळाजी 27 तारखेला त्यांची जयंती आहे. जर आपण सोलापुरात असाल तर त्या दिवशी आप्पासाहेब काळाजींची बीज होतं की एक सामान्य घरच्या लेकरांना शिक्षण मिळावं. त्याचं आज कुठं तर आपण त्यांना त्यांच्या आत्म्यास शांती लागत असेल की माझ्या शिक्षण संस्थेतून चांगले विद्यार्थी घडलेले आहेत, त्यांना एक आपण आदरांजली म्हणून 27 तारखेला जर आपण सोलापुरात असाल तर संगमेश्वर कॉलेज म्हणून आपला सन्मान करून आप्पासाहेब काळाजी एक आपण अभिवादन करण्याचं आमचं मी आदरणीय चेअरमन साहेबांना विनंती करतो व आपण इथं आला त्या दोघा तरुणींचं मी अभिनंदन करतो व मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
खूप सुंदर. आतापर्यंत असं ऐकून होतं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात, पण आज हे सिद्ध झालं की यशस्वी स्त्रींच्या मागे एका वडिलांचा हात आहे. त्यामुळं त्यांच्या वडिलांसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. आणि इसीलिए कहा है कि काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम चलो ऐसे निशान बन जाए. काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम चलो ऐसे कि निशान बन जाए. काट लेते हैं बहुत से लोग अक्सर जिंदगी को, पर इसे ऐसे जियो कि बस एक मिसाल बन जाए. बस एक मिसाल बन जाए. आणि ह्याचंच एक सुंदर मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजचे सत्कार मूर्ती सरोजिनी भोजने आणि संजीवनी भोजने. आपण सगळेजण खरं तर त्यांचं विचार ऐकण्यासाठी ते आलेलो आहोत, त्यामुळे डायरेक्ट त्यांच्याकडे जाऊया. आणि तुम्हाला दोघींना सुद्धा मी विनंती करतो की आपण आपले विचार मांडावेत आणि या शिखराच्या टोकावर जाताना काय काय अडचणी आल्या आणि त्यांच्यावर तुम्ही मात कसं केलात आणि त्याचबरोबर घरच्यांचा काय सपोर्ट होता हे सगळं आमच्यासोबत शेअर करावं. एकदा जोरदार टाळ्या या दोघींसाठी.
नमस्कार, माझं नाव सरोजिनी ज्योतिराम भोजने. 11 फेब्रुवारी 2023 रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या राजपत्रित या स्पर्धेमध्ये माझी कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यक या दोन पदी निवड झाली आहे. तसा तर हा प्रवास काही सोपा नव्हता. 2018-19 पासून मी माझ्या MPSCच्या जर्नीला सुरुवात केली होती आणि खूप अडथळे आले. तसं तर करायचंच मनात ठरवलं होतं, त्यामुळं मी आलेल्या अप्स अँड डाऊन्सला कधी असे हार, म्हणजे आलेल्या अप्स अँड डाऊन्सला कधी मी घाबरले नाही. कन्सिस्टन्सी ठेवली आणि मी माझा अभ्यास चालूच ठेवला. कोरोनाच्या फेजमध्ये पण मला अभ्यास करण्यासाठी खूप वेळ मिळाला, त्याचा मी चांगला सदुपयोग केला आणि मी एवढंच बोलू शकते, मला सवय नाही, सॉरी.
नमस्कार, माझं नाव संजीवनी ज्योतिराम भोजने. तसं तर बघायला गेलं तर दोघींची जर्नी अगदी सेम आहे. अगदी स्कूल, कॉलेज, MPSC, सगळ्या परीक्षा पण दोघींनी प्री मेन्स दोघींनी एकदम सोबतच दिल्यात आणि दोघींना यशसुद्धा एक सोबतच मिळालं आहे. आणि माझी निवड जी झाली ती मंत्रालयात लिपिक पदावर म्हणजे महसूल विभागात झाली आणि माझ्या बहिणीची टॅक्स असिस्टंट आणि महसूल विभागात लिपिक म्हणून दोन्ही पोस्टसाठी निवड झाली आहे. आमच्या शिक्षणामध्ये सगळ्यात जास्त वाटा तर माझ्या आई वडिलांचा आणि माझ्या छोट्या भावाचा आहे. म्हणजे आमची आर्थिक स्थिती एवढी काही व्यवस्थित नव्हती, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला इकॉनॉमिकली आणि मेंटली दोन्ही बाजूने सपोर्ट केला आणि विशेषतः आम्ही मुली असून सुद्धा त्यांनी आम्हाला मध्ये शिकवण्याचं म्हणजे धाडस दाखवलं आणि आम्हाला मेंटली सपोर्ट केला. त्यासाठी मी प्रथम माझ्या घरच्यांचे म्हणजे आभार मानते. त्यांनी आम्हाला शिकवलं आणि मुली असून एवढं पुढे येण्याचा म्हणजे सगळ्या म्हणजे पाठबळ दिलं. आणि तुम्ही आम्हाला इथे आमचा एवढा सगळा सत्कार वगैरे ठेवला, त्यासाठी मी तुम्हा सर्वांचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.
वा, खरं तर ह्या दोघींबद्दल जितकं बोललं तेवढं कमी आहे, पण ह्यांच्याकडे बघून एकच वाटतं की जलते हुए दीप से ये सीखना पडेगा, अंधेरा मिटाने के लिए किसी को तो जलना पडेगा. याचं जे उदाहरण होतं, मराठी माणूस पुढे जावा म्हणून त्यांनी जे केलं आपल्या घरच्यांसाठी, आपल्या आईबाबांसाठी आणि आपल्या स्वतःसाठी, त्याबद्दल मी सारखं म्हणतोय, पण ह्यांच्यासाठी टाळ्या वाजवाल तेवढ्या कमी आहेत. आणि त्याचबरोबर ह्या दोघींनी सुद्धा आपल्या यशाचं, आपल्या सक्सेसचं जर पहिलं कारण काय सांगितलं असेल तर ते म्हणजे तिची फॅमिली. आणि म्हणूनच तिच्या बाबांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. तिच्या बाबांना मी विनंती करतो की आपण आहेत का सर? मला माहिती नव्हतं. चलो, शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार आणि प्रदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव यांना मी विनंती करतो की तिच्या बाबांचा आपण या ठिकाणी सत्कार संपन्न करूया.
त्याचबरोबर फक्त फोटो सेशनसाठी आपण मूर्ती त्यांना देतो आणि फोटो घेऊया. लोकसेवा परीक्षेत घवघवीत यश संपादन करणारे सरोजिनी ज्योतिदादा भोजने.